ओ कांतायो, ओ कांतायो.
तर बघा कसं मस्त सूर्य डोकावून पाहतोय झाडांमागून आणि आता सूर्य सूर्यास्ताला जायला निघालाय. डोंगरा आडून आपल्याला वाकून पाहतोय. आणि हे समोर दिसतंय ना कौलारू घर, ते श्रीषाचं माहेर घर आहे.
वीर पण आलाय.
त्या माळ्याच्या बाजूलाच अगदी घेवडा लावलेला. सावकाश, नाही तर येशील अलगद खाली. बघ, बारीक असण्याचा फायदा झाला की नाही आता. सूर्यकिरणांमध्ये एकदम पिवळी पिवळी दिसतेस. इकडे ह्या साईडला भरपूर आहेत, ते खालून काढायला होतील.
तुला मारी ना, तू एकटाच बोलतोस मला, समजला? बाईना माहितीये, बाईंकडनं आणलेला तुम्ही.
ते पण सुकून गेल्या अख्खीच्या डावळीचे.
जाऊ दे, पडून होते.
तर नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू.
मी श्रीषा स्वप्नील कडू.
आम्ही दोघे तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलेलो श्रीषाच्या माहेरी. घर दाखवायचं आहे पण ते नंतरला. आता मामा मामी आणि भाऊ म्हणजे तिघेही नाहीत घरात, ते गेलेत पंढरपूरला. तर ते येणार आहेत 22ला येतील. तर आम्ही आलेलो इकडे, त्यांनी घेवडा लावले, त्या घेवड्याला खूप साऱ्या अशा शेंगा आल्यात आणि त्या काढण्यासाठी इकडे आलेलो. तर ह्यांचं घर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू, जेव्हा ते सगळे जण घरी असतील ना, तर एक छानपैकी व्हिडिओ करू. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडलेलाच असतो की श्रीषाचं माहेर दाखवा, श्रीषाचं माहेर दाखवा. मग त्यांना पण त्या व्हिडिओमार्फत ते इथं घर बघायला मिळेल.
घर दाखव माझं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त घेवड्याच्या शेंगा काढायच्या आहेत. तर अशीच असणार आहे आजची ही व्हिडिओ. तर आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी सुरुवात करूया. ओ मामी जगदाडी, ते रिकामा नाही आहेत कधीच. तर मंडळी, श्रीषाचं जे माहेर आहे ना, बायकोचं माहेर, ते अगदी जवळ आहे. आमचं गाव एकच, फक्त वाड्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. तर आमच्यापासून बाईकने गेलो तरीसुद्धा 5 मिनटं आणि मधल्या शॉर्टकटने चालत गेलो तरीसुद्धा 5 ते 10 मिनटं. तर असा इतकं जवळ माहेर आहे. आणि हे संध्याकाळचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय नक्की एखाद्या कमेंट करून सांगालच. तर बघा कसं मस्त सूर्य डोकावून पाहतोय झाडांमागून आणि आता सूर्य सूर्यास्ताला जायला निघालाय. त्यामुळे मस्त असं सर्वत्र सोनेरी सोनेरी किरणं पडलेत, लय भारी वाटतंय. तुम्हाला सुद्धा सांगा कसं वाटतंय. आणि आता आम्ही पोचलो स्टॉपवरती. स्टॉपवरती यायला 1 मिनटं. स्टॉपवरून डावीकडे जायचं आहे. तर स्टॉपवरून डावीकडे आणि डावीकडून जरा थोडं पुढं आलो की हा बघा कसं सूर्यदेव दिसतोय मस्त आहे की डोंगरा आडून आपल्याला वाकून पाहतोय. आणि डावीकडून थोडं पुढं आलो, आमच्या स्टॉपच्या थोडं पुढं आलो की उजव्या हाताला ही मराठी शाळा लागते. इथे मी पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण घेतलं आहे आणि श्रीषासुद्धा इथेच शिकले. <clears throat> जिल्हा परिषद मराठी शाळा साकुर्डे नंबर 2. शाळेपासून थोडंसं पुढं आलो ना की डाव्या हाताला साकुर्डे जगदालवाडी हा स्टॉप आहे आणि स्टॉपवरच हे बघा, हे छान असं त्यांच्या गावदेवाचं मंदिर आहे.
येताना जास्वंदी किती फुलं आहेत ते.
गावदेवाच्या मंदिरातून थोडं पुढं आलो की दोन फाटे फुटतात, तर आपल्याला डाव्या हाताला आतमध्ये जायचं आहे. त्या फाट्यांपासून थोडंसं काही सेकंदावरती श्रीषाचं घर आहे, माहेरघर. आणि हे समोर दिसतंय ना कौलारू घर, ते श्रीषाचं माहेरघर आहे. आणि सोनेरी सोनेरी झाले, खूप छान असं वाटतं इकडे.
काय माहिती म्हणजे कधी माहिती नाही, मी आली इकडे घरी ना, मला नंतर आठवण पडली, म्हटलं आज नेहाचा वाढदिवस असेल, लवकर आलीस ना 1 वाजता का काहीतरी.
हो.
मग मी आवाज किती मारत होती येताना, आणि नंतर मग त्या परीला गवळीत होती ना.
आवाज नाही आला मला. नाही.
श्रीषाच्या माहेरघराची चावी बाजूच्या घरामध्ये होती, म्हणून श्रीषा तिकडे गेले चावी आणायला. अ बा ओ जा
बिल पण आलाय.
भर.
300 रुपयाला.
तर मंडळी, हे आमच्या सासरवाडीचं पाठीमागचं भाग आहे. इकडे मस्त असं छानसं सोने सोने झालं आहे आणि इकडे एक माड आहे उंच उंच गेलेला आणि त्या माडाच्या बाजूलाच अगदी घेवडा लावलेला आणि घेवड्यावरती शेंगा आलेल्या. मग आम्ही आमच्या पंढरपूरला जायच्या आधी आम्ही आलेलो तेव्हा त्या शेंगा घेऊन गेलेलो आणि आता पुन्हा झाल्यात. हे बघा, छानपैकी आहेत, सुकल्यात सुद्धा.
बिया झाल्या वाटत. बिया झाल्या.
नाही यावर्षी काजू काय
सुकला म्हणून आणून खाल्ली भाजी.
भोवारलंच नाही.
तू नर्सरीवाली ना म्हणून खाल्ली.
त्यांनी पण खाल्लं नसेल, आपल्याला तर माहित नाही.
<laughs> बघा काय म्हणताय. नाही, आम्ही कुठे यावर्षी चालूच नाही रे, बोरच नाही.
सावकाश, नाही तर येशील अलगद खाली. सुकलेलं असेल ते आपण दाणे आपण काढून घेऊ.
मला दिसतच नाही.
अबे इथं नाहीत सुकलेले, पुढे इथे.
सगळ्या काढ, मग बघू आपण घरी गेल्यावर. <laughs> बघ बारीक असण्याचा फायदा झाला की नाही आता,
का
वरती चढायला भेटल्यावर.
माया दादा चढतो ह्याच्यावर.
सावकाश.
मम्मी पण चढत असेल.
सूर्यकिरणांमध्ये एकदम पिवळी पिवळी दिसतेस.
आ
सूर्यकिरणांमध्ये एकदम पिवळी पिवळी दिसतेस. इकडे ह्या साईडला भरपूर आहेत, ते खालून काढायला होतील. <clears throat> वरच्या काढ, मग खालच्या बघू. नारळ पण पाडाय झालेत पाणीवाले.
ती बघती ती नारळ बघ.
ओय पडशील
भम्या
पडशील तर बघ.
चुप, तुझ्यासारखी नाही मी, तुझ्यासारखी नाही मी धडपाडी.
त्याने पायाला काय केलंय?
कडाप्पा लागलाय त्याच्या पायाला.
भांड्यात पाहिलं तरी भांड्यात.
तू चुप. ओम धोम धोमा पापलेट. तुला मारी ना, तू एकटाच बोलतोस मला, समजला?
माहितीये मी एकटाच बघतो. नाही हाय अजून एक हाय बोलणारा गिरजा
कोण? तो नाही बोलत, तो मला स्नेहा ताई बोलतो.
बोलतो तो.
तूच बोलतोस कुठतरी.
हा फुलझाड कसला आहे?
कसला तरी हाय म्हणून. दादा या फुलाचं नाव काय रे? हा फुलझाड आहे बघ ते.
हा गुलाबीवाला मस्त
बाई ना विचार.
बाईना माहितीये, बाईंकडनंच आणलेला तुम्ही.
गुलाबासारखा दिसतो थोडा थोडा.
मस्त वाटतं पण धुपक्याने येतो.
हम्म हम्म
थोडं गरम लागले खाली.
काय करता? अरे हा तोडला कधी?
धोंडा आणि माती
ओ दादा तोडला कधी?
तुझ्या लग्नाच्या मधी
ओ दादा या दादाला हाक मारते, त्या हाक पण नाही देत.
आवाज दिला नाही.
ओमनी चालला ना वाटतं.
या बघ, या पण सुकून गेल्या अक्कीच्या टावळीचे.
नाही पेटवला.
पेटवला असतं.
झापा वास मारा.
ती पण काढ.
ओ कांतायो, ओ कांतायो,
हो तर
बहिरी झाले
फोन आल्या सगळ्याच बाहेर होतात आपल्या गावच्या.
शे तुला कोण भावच नाही देत.
तू घे.
तिचा भाऊ गेला पंढरपूरला. <laughs>
मग कसा कोण देईल मला भाव?
Thank you.
कोण ग?
पांढऱ्या अबू.
बस झाले ना, चल.
चला. छोटे छोटे टोमॅटो.
पिकली नाही अजून, कच्चेच आहेत.
मस्त आहे ना? पाणी नाही त्यांना बिचाऱ्यांना.
<laughs>
15 दिवस.
ते पावसाळ्यात आपण त्यातलं झाड एक नेऊया खायला लावायला. त्यातलं मस्त वाटतं गुलाबासारखं.
फुलं नाही का? फुलं नाही का?
शेवंती घे, घालणार असेल तर.
नको, नाही घालणार, राहू दे, पडून होते. हे बघ सुकलेलं.
जाऊया.
हाक मारल्यावर लगेच यायला पाहिजे. उचकी लागली की लगेच यायचा.
तर मंडळी, आम्हाला बघा किती साऱ्या एवढ्याशा घेवड्याच्या शेंगा भेटल्यात. म्हणजे काय काय सुकून पण गेल्यात, पण सुकून गेल्या त्यांच्या ज्या आतमधल्या बिया असतात <clears throat> त्यानंतरला भाजीला कामाला येतील. ज्या ओल्या आहेत त्याची ओली ओली भाजीसुद्धा बनवू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगाल हीच अपेक्षा करतो आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबतो. बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी.